नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतरनं पहिल्यांदाच अर्थसंकल्पीय अधिवेशन होत असून नव्या सरकारचा पहिल्या अर्थसंकल्पात नागरिकांसाठी काय असेल याची उत्सुकता सगळीकडेच पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेब आज विधिमंडळ अधिवेशनात विधानसभेत अर्थसंकल्प सादर करणार आहेत. दुपारी 2च्या सुमारास अर्थमंत्री अर्थसंकल्प सादर करतील. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर नव्या सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प असणार आहे. त्यामुळे सत्ताधिकाऱ्यांनी दिलेल्या किती आश्वासनांची यात पूर्तता होणार आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. विद्यमान अजित पवारांनी आजपर्यंत त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात 10 वेळा अर्थसंकल्प सादर केले असून आज त्यात 11व्या अर्थसंकल्पाची भर पडणार आहे. दरम्यान अर्थमंत्री अजित पवार साहेब आज राज्यातील लाडक्या बहिणींसाठी कोणती घोषणा करणार आहेत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. त्याचप्रमाणे सत्ताधारी महायुतीत विधानसभा निवडणुकीआधी लाडक्या बहिणींना मिळणारा निधी हा 1,500 रुपयावरून 2,100 रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं. या संदर्भात देखील अजित पवार आज घोषणा करणार का याची उत्सुकता महिलांमध्ये दिसत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी कर्जमाफीची जी घोषणा आहे होणार का याकडे देखील सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. 2008 ते 2009 या दरम्यान शरद पवार साहेब ज्यावेळी कृषी मंत्री होते त्यावेळेस त्यांनी कर्जमाफी ही केलेली होती. त्यानंतर तब्बल 10 वर्षानंतर म्हणजेच 2017 वेळेस ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री होते त्यावेळेस देखील त्यांनी पीक कर्जमाफ करण्यात आले होते. आणि त्यानंतर 2019ला ज्यावेळेस उद्धव ठाकरे जी मुख्यमंत्री झाले त्यावेळेस देखील कर्जमाफी देण्यात आलेली होती. त्यामुळे आज जो काही अर्थसंकल्प सादर होणार आहे म्हणजेच 10 तारखेला जो अर्थसंकल्प सादर होणार आहे यामध्ये जी घोषणा होणार आहे पीक कर्जाची, जर ही घोषणा पीक कर्जाची जर झाली तर त्याच्यामध्ये मुख्यतः पीक कर्जच फक्त ह्या ठिकाणी माफ होऊ शकते. यामध्ये सरकार काही अटी व शर्ती ह्या देखील टाकू शकतात. जसे की मागच्या वेळेस काही अटी लावल्या होत्या की 1 लाखापर्यंत कर्जमाफी, 1.5 लाखापर्यंत किंवा 2 लाखापर्यंत कर्जमाफी, अशी सरसकट कर्जमाफी होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. महायुती सरकार ही सगळी आश्वासनं कितपत पाळतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी Kisan Mandi Express या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.